आज केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारने मांडलेला अर्थसंकल्प हा देशातल्या जवळजवळ प्रत्येक माणसाला काही ना काही देऊन गेला. म्हणजे अगदी शेतीपासून सुरुवात करायची झाली तर प्रामुख्याने शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कर्जावर दोन टक्के व्याजामध्ये सवलत, शेतकऱ्यांना वर्षाच्या सुरुवातीला जे इनपुट लागतं, बी बियाणं, खतं, औषधं, प्रामुख्याने कोरडवाहू शेतकऱ्याला एवढंच लागतं. त्या व्यतिरिक्त लागणारा जो लेबर कॉम्पोनंट आहे तो सोडला तर याची कॉस्ट ही सहा हजार रुपये दरवर्षी दोन हेक्टरपर्यंत जमीन असणारे, म्हणजे पाच एकर जमीन असणाऱ्यांना मिळणं, हे दोन टक्के त्याच्या बँकेच्या कर्जामध्ये सूट, सहा हजार रुपये वर्षाला त्याच्या शेतीमधल्या इन्व्हेस्टमेंटसाठी वर्षाच्या सुरुवातीला मिळणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या देशामध्ये फार मोठा वर्ग असा आहे जो ग्रामीण भागामध्ये शेतमजूर म्हणून ओळखला जातो, की ज्याला स्वतःची जमीन नाही, आणि या व्यतिरिक्त अनऑर्गनाइज सेक्टरमधला म्हणजे रिक्षावाले, वर्तमानपत्र टाकणारे, हमाल, घरकाम करणारे, अशी मोठी यादी आहे. त्या सगळ्यांना साठ नंतर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन, एक मोठा रिलीफ. आणि शेवटी हा जो अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारा मजूर आहे त्याची शारीरिक मजुरी हेच त्याचं कॅपिटल आहे. साठ नंतर ते कॅपिटल संपतं, तो काही कामच नाही करू शकत. आणि त्यावेळेला मात्र त्याला औषधांचे खर्च सुरू झालेले असतात, बाकीच्या प्रापंचिक जबाबदाऱ्या सुरू झालेल्या असतात. त्यामुळे दरमहा तीन हजार रुपये मरेपर्यंत पेन्शन हा एक मोठा फॅक्टर याच्यामध्ये दिला. त्यामुळे शेतकरी असेल, मध्यमवर्गीयांची अनेक वर्षाची डिमांड होती की पाच लाखापर्यंत रिटर्न भरावं लागू नये, टॅक्स लागू नये, इन्कम टॅक्स. आणि दरवेळेला बजेट आलं की लोकांना असं वाटायचं की ह्यावेळेला होणार आहे, पण ह्यावेळेला ते नक्की झालं. त्यातून पाच लाखापर्यंत ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांना आता रिटर्न भरण्याची आवश्यकता नाही, किंवा रिटर्न भरायला लागेल उत्पन्न दाखवण्यासाठी, पण टॅक्स भरण्याची आवश्यकता नाही. असे एक ना दोन अनेक विषय या सगळ्याच्यामध्ये आलेले आहेत. देशाचं उत्पन्नही जी एस टीमुळे वाढलं आहे किंवा प्रामुख्याने नोटाबंदीमुळे प्रत्येक गोष्ट जी व्हाईटने करण्याचा प्रघात सुरू झाला त्यातून टॅक्स भरणाऱ्यांची संख्या वाढली आणि यावेळेला इन्कम टॅक्सच्या माध्यमातून झालेल्या कलेक्शन हे बारा लाख कोटी आहे. जवळजवळ तीन कोटीवरून सहा कोटी टॅक्स भरणाऱ्यांची, रिटर्न भरणाऱ्यांची संख्या वाढली आहे. जी एस टीमधलं उत्पन्न वाढलं आहे आणि त्यामुळे देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांची प्रगती करण्यासाठी पैसाही सरकारकडे उपलब्ध झाला आणि त्यामुळे हे बजेट जे आहे ते बजेट एका अर्थाने ह्या देशातला प्रत्येक घटक जवळजवळ सहा हजार रुपये प्रतिवर्षी पाच हेक्टरपर्यंतची जी अमाऊंट आपण देणार आहोत त्याचा बारा कोटी शेतकऱ्यांना फायदा होईल आणि बहात्तर हजार कोटी रुपये ह्यावर खर्च करायला लागतील. बारा कोटी is the big figure. समजा आपण अशी कल्पना करू की आता पन्नास टक्के शेतकरी ग्रामीण भागामध्ये राहिले तरीसुद्धा साठ एक कोटी संख्या ही आहे. त्या साठ कोटीमध्ये बारा कोटी जनता अशी की ज्यांना एका अर्थाने समजा भातशेती करणार असेल तर एका अर्थाने त्याला प्रोडक्शन कॉस्ट शून्य झाला, जमीन त्याची आहेच, बी बियाणं खतं औषधं यासाठी पैसे मिळाले तर येणारं सगळं उत्पन्न त्याचं असं होईल. म्हणजे जो प्रयत्न नरेंद्र मोदींचा चालला आहे की दोन हजार बावीसपर्यंत ह्या देशातला शेतकरी श्रीमंत झाला पाहिजे, तर मला असं वाटतं की एकदा का त्याला प्रोडक्शन कॉस्ट, उत्पादन खर्च शून्य आला तर येणारं सगळं उत्पन्न त्याचं राहील. समजा पाच एकर म्हणजे दोन हेक्टरवाला शेतकरी आहे, हा तो एकरी समजा चाळीस क्विंटल भात काढत असेल तर ते चाळीस क्विंटल भातने पाच एकरामध्ये दोनशे क्विंटल आणि अगदी दोन हजार रुपये रेट मिळाला तरीसुद्धा दोन दोनशे क्विंटल गुणिले दोन हजार ही अमाऊंट ही काही खर्च न होता त्याच्या खिशात पडल्याचं कारण झालेला खर्च सरकारने उचलला. अशा खूप चांगल्या योजना आणल्यामुळे या देशातला सर्वसामान्य माणूस खुश झालेला आहे, मध्यमवर्गीय खुश झालेला आहे. म्हणजे मध्यमवर्गीय शेतकरी आणि व्यापारी या सगळ्यांना मिळून मिळालेले बेनिफिट्स पाहता देशाच्या सत्तर टक्के जनतेला आज काही ना काही कॉन्क्रीट मिळालं. आणि त्यामुळे माननीय नरेंद्र मोदीजींचे, माननीय अरुण जेटलीजींचे, ते जरी आज आजारपणामुळे भारतात नसले तरी त्यांनी सगळा हा अर्थसंकल्प तयार केला होता, त्यांचे आणि ते मांडणारे पियुष गोयल यांचे मी मनापासून अभिनंदन करतो.